अभिजित आणि अ, प्रियदर्शिनी दोघे दोघंही आज टी व्हीचा एक मोठा चेहरा आहेत. त्या दोघांना घेऊन तुम्ही सिनेमा केला आहे, पण दोघांकडे अप्रोच होणं म्हणा किंवा त्यांना कास्ट करणं म्हणा, त्यांनाच कास्ट करणं, याबाबतचा तुमचा विचार सांगा ना.
अ, एक तर ते दोघं उत्तम कलाकार आहेत. म्हणजे मी नशीब समजतो की म, या, या दोघांनी हो बोललं मला, कारण की अ, मला जसं म्हणजे कॅरेक्टर जे मी इमॅजिन केले ते, जे लिहिले होते, ज्या वेनी पोर्ट्रे करायचे होते, दोघांचे इतके इनपुट्स जबरदस्त होते ना, तर अ, त्याच्यामुळे ते फिल्म अशी फुलत गेली. आणि अ, यांच्यासोबत ॲक्च्युली म्हणजे अ, अभिसोबत अ, काम करायचं माझा सुरुवातीपासून डिसिजन होता की मी करेल तर, कारण की मला हिरो माझे मराठीमध्ये हिरो हिरोसारखा वाटला पाहिजे हा माझा पहिल्यापासून विचार होता की माझ्या पहिल्या फिल्मचा हिरो हा एकदम गुड लुकिंग हवा आणि तो चांगला ॲक्टर हवा. तर म, सुरुवातीलाच मी अभिशी कॉर्डिनेट करून अ, त्याच्याशी अ, बोलणं करून तो फायनल केला. आणि इवन प्रियाबरोबर ही सेम होतं की मला गुड लुकिंग आणि एकदम अशी नॉटी गर्ल टाईपमध्ये मुलगी असते ना, तर ते चुलबुली एक देखली <laughs> म्हणजे लाईक चुलबुली टाईपमध्ये गर्ल असते ना, की म्हणजे बडबडी पण तेवढीच एकदम मूड मुडी असणारी अशी, अ, एका क्षणात पॉझिटिव्ह आहे, एका क्षणात निगेटिव्ह, तर त्या टाईपवाली मुलगी मला हवी होती. <laughs> तर अ, त्या त्यावेळी मी अ, प्रियाशी अप्रोच झालेलो आणि आम थोडंसं सुरुवातीला टाईमला घेऊन इश्यूज होते की म- म्हणजे तिचे अ, खूप बिझी शेड्यूल होता आणि मला लवकर म्हणजे लाईक वन मंथमध्ये फिल्म कंप्लीट करायची होती. पण ठीक आहे, अ, अ, तिच्या डेटचा इश्यू होता, पण मला तिच्यासोबतच काम करायचं होतं, तर अ, आम्ही मॅनेज करून ती डेट्स मॅनेज केल्या प्रोडक्शननी सगळ्या आणि फिल्म कंप्लीट केली.
हे हे, मला अनेक आपण अनेक कलाकार दरवेळेला डेट्सचा विचार करतो, डेट्स मॅनेज करायचे आहेत, डेट्स मिळत नाहीत, अ, सगळ्यांनाच डेट्स देऊन राहिले. हे जे कलाकारांचं असतं किंवा स्पेशली अभिनेता अभिनेत्रींचं स- काम तर सगळ्यांनाच करायचं असतं, काम कोणालाही घरी बसायला आवडणार नाही, काम आपल्याला करायचं असतं, पण हे खरंच इतकं क्लिष्ट असतं का डेट्स मॅनेज करणं आणि की ते बोलायचं म्हणून बोललं जातं, काय नेमकं असतं?
कधी कधी बोलायचं म्हणून बोललं जातं असंही आहे. म्हणजे टू बी ऑनेस्ट की अं, असंही झालंय की अं, बऱ्याचदा सांगता येत नाहीये अं, किंवा समोरच्या दिग्दर्शकाला, प्रोड्युसर्सना अप्रोच होता येत नाहीये विथ ऑनेस्ट ओपिनियन्स, तर तेव्हा डेट्सचं कारण सांगून पळ काढणे असं अनेक कलाकार करतात, असं मीही केलंय.
राईट.
अं, पण कधी कधी खरंच गोंधळ होतो, कारण की आता बघ ना, ह्या सिनेमाचं प्रमोशन आहे, जर प्रमोशन हे तसं दिसताना काही दिसत नाही, पण त्याच्यात अख्खेच्या अख्खे दिवस जातात आणि ते दिवस द्यावे लागतात तरच सिनेमा पोहोचतो.
नाही. बरोबर.
फक्त सिनेमा करून उपयोग नाहीये, तो प्रमोशनसाठी पण तेवढीच एनर्जी, तेवढाच वेळ द्यावा लागतो, तर तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो आणि तर ते सिनेमा केल्याचं काहीतरी पुढे होतं. तर त्यामुळे अशा गोष्टींमध्ये बऱ्याचदा अडकायला होतं. त्यात दोन दोन माध्यमांमध्ये काम करत असल्यामुळे, म्हणजे आता नाटक चालू नाहीये तर टेलिव्हिजन आणि सिनेमा, तर ह्यांची जुळवाजुळव करता करता मध्ये काही आणखीन असाइनमेंट्स येतात एका दुसऱ्या दिवसांचे वगैरे. तर ह्या सगळ्याचं कसं होतं, कधी कधी एक निवांत महिने असतात आणि कधी कधी खूप धावाधाव असते. म्हणजे आज एका शहरात, उद्या एका शहरात, परवा रात्री तिसऱ्या शहरात वगैरे वगैरे अशा पद्धतीचं. तर पण मजा असते. पण खरंच तारखांचा कधी कधी गोंधळ होतो, गुफअप्स होतात, चुकीच्या तारखा दिल्या जातात, त्या क्लॅश होतात वगैरे, असे सगळे गोंधळ तेही होतात बऱ्याचदा. खरं आहे.
तुला काही ऍड करायचं आहे या मुद्द्यावर?
नाही, मला अ, म्हणजे
अगं टी टी ह्यांना तर एक ठराविक आठवड्यातून दोन दिवस का तीन दिवस तुम्हाला तुम्हाला बारा बारा तास काम करावंच लागतं.
हां. हो, मला आत्ता ते जाणवतंय, म्हणजे याच्या आधी कधी जाणवलं नव्हतं. अ, पण आत्ता मी डेली सोप करत असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आता जसं प्रियदर्शिनी म्हणाली की प्रमोशन्सच्या वेळेस डेट काढणं किंवा आता सलग दोन दिवस पण नाही देत मला, एक दिवस कर, एक दिवस इथे ये, एक दिवस कर. सो ते होतं. सो मला असं वाटतं जेन्युअनली जसं ती म्हणाली काही काही वेळेस असेल असंच की नसेल, नाही म्हणता येत नसेल म्हणून, पण जेन्युअन प्रॉब्लेम असतोच हा. कारण प्रोड्युसर्सचं पण एक गणित असतं की त्यांना ह्या वेळेत कंप्लीट करायची, त्यांना खूप साऱ्या ॲक्टर्सची जुळवाजुळव करावी लागते की त्या त्या दिवशी you know की दहा दिवसच आपल्याला मिळालेत किंवा ॲक्टर्सच्या जुळवाजुळवेपेक्षा पण ते लोकेशनच आपल्या त्याच दिवशी अवेलेबल आहे, नाही तर काहीतरी फंक्शनच आहे किंवा ते बंदच आहे, रोड्सच बंद आहेत. सो ही सगळी जुळवाजुळव फार डो-, डोक्याला शॉर्टच आहे, म्हणजे तसं बघायला गेलं तर आहेच म्हणजे तसं. सो ती जुळवाजुळव करून त्यांना पुन्हा ॲक्टर्सशी जुळवाजुळव करून it's a task, म्हणजे खूप मोठं टास्क आहे. याच्या मागे किती खूप जण बसलेले असतात प्रोड्युसर्स बरोबर, अजून स्केड्युलिंग करायला लाईन प्रोड्युसर बसलेला असतो, तिथे लोकेशनचे जे लोकेशन ज्यां जे रेकीला गेले, ज्यांना माहिती आहेत लोकेशन्सवर काय काय प्रॉब्लेम्स आहेत, तो हे सगळे प्रॉब्लेम्स कन्सिडर करून ते लोक एक स्केड्यूल तयार करतात. त्याच्यानंतर जर हिच्या डेट्स नसतील तर मग पुन्हा त्यांना असं वाटतं की नाही हीच हवे, जसं अक्षय म्हणाल तर पुढे कुठल्या डेट्स मिळतील. सो हे ह्यांची गणितं पण आहेत, स-, तशी ह्यांची पण गणितं आहेत की ऑलरेडी कोणाला तरी डेट दिली असेल, दोन दिवस दिले असेल मजले, तर ह्यांना सलग नाही देऊ शकत. So it's a genuine problem I think, आणि त्याच्यावर काही करता येऊ शकत पण नाहीये. कोणाला तरी एकाला माघार घ्यावी लागून लागते किंवा मग जसं अक्षय म्हणाला की त्याला प्रियदर्शिनी हवीच होती म्हणून आम्ही थांबलो दोन महिने तिच्या डेटसाठी वगैरे.